गडहिंग्लजमध्ये दिव्यांग आरोग्य मेळावा संपन्न, शेकडो रुग्णांची केली तपासणी. मंत्री हसन मुश्रीफांचे वैद्यकीय खात्याच्या माध्यमातून दिव्यांग बांधवांची सेवा करण्याचा प्रयत्न असून त्यांना लागणारे साहित्य देखील दिले जाणार असल्याचे मत गोकुळचे संचालक नविद मुश्रीफ यांनी व्यक्त केले. ते गडहिंग्लज येथील दिव्यांग आरोग्य मेळाव्यात बोलत होते. गडहिंग्लज येथील काळू मास्तर विद्यालय येथे आज दिव्यांग आरोग्य मेळावा संपन्न झाला. नामदार हसन मुश्रीफ फाउंडेशन व राष्ट्रवादी काँग्रेसमार्फत आज दिव्यांग आरोग्य मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. दिव्यांग आरोग्य मेळाव्याचे उद्घाटन गोकुळचे संचालक व मुश्रीफ फाउंडेशनचे अध्यक्ष नविद मुश्रीफ यांनी केले. तर यावेळी सतीश पाटील, उदय जोशी, किरण कदम यांची प्रमुख उपस्थिती होती.
आज गडहिंग्लज येथे गडहिंग्लज शहर व कडगाव कौलगे जिल्हा परिषद मतदारसंघ या संयुक्त अशा दिव्यांग मेळाव्याला उपस्थित सर्व बंधू भगिनींचं तुम्ही या ठिकाणी गर्दी बघितलेली आहे. खरोखर समाजामध्ये ज्या घटकाकडे बघता येत नाही अशा लोकांच्यासाठी आमचे नेते मुश्रीफ साहेबांच्या माध्यमातून हे खातंच मुश्रीफ साहेबांच्याकडं वैद्यकीय शिक्षण असल्यामुळं लोकांना जेवढी होईल तेवढी मदत करण्याच्या माध्यमातून हा कॅम्पचं आयोजन आम्ही आज या गडहिंग्लज शहरामध्ये केलेलं आहे. तुम्ही मगाशी बघितलं असणार, शेकडो लोक आज या ठिकाणी समाजामधील जी खरोखर ज्यांची परिस्थिती नाही, जे दुर्दैवानं अपंगत्व पत्करलेले आहेत, अशा लोकांना कोणाला 3 चाकी सायकलची गरज आहे, कोणाला व्हीलचेअरची गरज आहे, कोणाला ऐकू येत नाही त्यांना कानाच्या मशीनची गरज आहे, काट्या कोबड्या आणि ज्याचे डोळ्याचे ऑपरेशन आहेत, ज्याला प्लॅस्टिक सर्जरी करायची आहे, अशा लोकांची व्यवस्था आपण आज गडहिंग्लजमध्ये कॅम्पच्या माध्यमातून केलेली आहे. यामध्ये जे जे निष्पन्न पेशंट होतील किंवा ज्या ज्या लोकांना साहित्य द्यायचं आहे अशा पद्धतीच्या लोकांची आज आम्ही या ठिकाणी तपासणी करून नजीकच्या काही लवकरच नजीकच्या दिवसामध्ये आम्ही त्यांना साहित्याचं वाटपही मुश्रीफ साहेबांच्या हस्ते त्या ठिकाणी करणार आहे. असं हे कॅम्पचं उद्दिष्ट आहे. मुश्रीफ फाउंडेशनच्या माध्यमातून सातत्यानं असे कॅम्प आम्ही प्रत्येक 2-3 वर्षाला घेत असतो.
शिवजयंतीच्या निमित्ताने कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्या संकल्पनेतून आज गडहिंग्लज येथील काळू मास्तर विद्यालय येथे दिव्यांग आरोग्य मेळावा पार पडला. दरम्यान मेळाव्यात आलेल्या दिव्यांग बांधवांच्या विविध तपासण्या तज्ज्ञ डॉक्टरांकडून करण्यात आल्या असून कृत्रिम जयपूर हातपाय, काठी, वॉकर, व्हीलचेअर, 3 चाकी सायकल, श्रवणयंत्रे असे साहित्य लवकरच दिव्यांग बांधवांना वाटप करण्यात येणार आहे. तसेच मोतीबिंदू, नेत्रचिकित्सा व सर्व प्रकारच्या डोळ्याच्या शस्त्रक्रिया देखील करण्यात येणार आहेत. सदरच्या आरोग्य मेळाव्यात शेकडोंच्या संख्येने दिव्यांग बांधव, मुश्रीफ फाउंडेशन व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
आज गेली 15 वर्ष मुश्रीफ साहेबांचा जसा या मतदारसंघाला स्पर्श झाला आणि तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं मुश्रीफ साहेब पुन्हा पुन्हा आमदार झाले, पुन्हा पुन्हा मंत्री झाले आणि जसं जसं मंत्री झाले आणि आमदार झाले तसं तसं अखंड मुश्रीफ साहेबांनी गोरगरिबांचं काम सातत्यानं चालू ठेवलेलं आहे. आणि नुसता काम चालू ठेवलंय असं नाही की समाजामधल्या जेवढे वंचित लोक आहेत की ज्यांच्यासाठी कोण करत नाही त्यांच्यासाठी करणारे मुश्रीफ साहेब आहेत. आणि आजच्या ह्या मेळावरनं पुन्हा आपल्याला एकदा सर्वांना दिसून आलेला आहे. अनेक वेळा तुम्ही बघताय नेहमी की मुश्रीफ साहेब ज्या ज्यावेळी अपंगांचा कॅम्प घेतला, कागलमध्ये यापूर्वी सुद्धा भव्य स्वरूपात कॅम्प घेतला होता आणि आपल्या मतदारसंघातले असू देत, जिल्ह्यातले असू देत, अनेक अपंग लोकांना जे जे साहित्य लागेल, कोबड्या असतील, व्हीलचेअर असेल, सायकल असेल, मोटरसायकल असेल, त्याच्यानंतर कानातल्या मशिनी असतील, हात असेल, पाय असेल कृत्रिम, सगळं साहित्य देण्यामध्ये मुश्रीफ साहेबांनी निश्चितपणे गरिबांच्यासाठी यशस्वी झालेले आहेत. आणि पुन्हा तुम्ही आज एवढ्या प्रचंड संख्येनं आज इथं उपस्थित राहिला की केवळ एवढ्यावर मुश्रीफ साहेब थांबलेले नाहीत की आपल्या कोल्हापूर जिल्ह्यातला माणूस किंवा राज्यातला माणूस एखादा गरीब असेल तर त्याचं ऑपरेशन सुद्धा नामवंत एक आपण त्याला काय म्हणतो की मेट्रो हॉस्पिटल म्हणतो एखादा आपण, की त्या 5 स्टार हॉस्पिटलमध्ये जाऊन हर नमुन्याचे ऑपरेशन, जे ऑपरेशन इथं होत नाही, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये होत नाही, अशा ठिकाणी मुंबईसारख्या बॉम्बे हॉस्पिटल असेल, रिहाजा असेल, हिरानंदानी असेल, नानावटी असेल, अनेक हॉस्पिटल, म्हणजे जी हॉस्पिटल आज तुम्ही आम्ही ऐकली सुद्धा नसतील, अशा जिथं सेंट्रल एसी एखादा गरीब माणूस सुद्धा आत एंट्री करू शकत नाही, अशा ठिकाणी त्या गरीब माणसाला नेऊन त्याचं ऑपरेशन करून पुन्हा सुखरूप त्याला इथं आणून सोडणं हे खऱ्या अर्थानं मुश्रीफ साहेबांनी अहोरात्र अखंड काम चालू ठेवलेलं आहे.